नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत वेगळे कार्यक्रम, वेगळ्या मुलाखती, वेगळे विषय दाखवत असतो. मी आता धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं इथं आयोजित धाराशिव फेस्टिवल आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि हे फेस्टिवल जे आहे ते तेरा व चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता इथं धाराशिव शहरामध्ये या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे, हा जो कार्यक्रम आहे, हे जे फेस्टिवल आहे हे धाराशिव जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याचं. आणि इथं बॅनर लावण्यात आलेलं आहे शहरामध्ये. राज्यस्तरीय कवी संमेलन होणार आहे. याच्यामध्ये निमंत्रित जे लोक आहेत, जे कवी आहेत, त्यांचे इथं फोटोज लावण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये रविवार दिनांक चौदा सप्टेंबर सायंकाळी सहा वाजता हरवत चाललेल्या मराठमोळ्या लोककलांचा रांगडा आविष्कार भूपाळी ते भैरवी प्रतिष्ठान तुंगी तुंग निर्मित संपत कदम प्रस्तुत भूपाळी ते भैरवी हा कार्यक्रम होणार आहे. आता या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते कसं असणार आहे याबद्दल आपल्या सोबत आता अ, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि सचिव असणार आहेत. अ, सर, स्वागत आहे तुमचं TODAY SAMACHARमध्ये. तुम्ही अध्यक्ष आहात. मला सांगा, आता ही बॅनर लावले पाठीमागं, धाराशिव जिल्हा अ, पत्रकार संघाच्या वतीनं धाराशिव फेस्टिवलचा कार्यक्रम अ, आयोजित करण्यात आलेला आहे. सुरुवात दोन दिवस आहे आणि प्रथमच होतोय कार्यक्रम शहरामध्ये.
सर्वप्रथम मी TODAY SAMACHARचं अभिनंदन करतो की आपण जिल्हा पत्रकार संघाच्या या उपक्रमाला आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रसिद्धी देत आहे. खरं तर जिल्हा पत्रकार संघ हा मागील अनेक वर्षांपासून वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम यामधून लोकाभिमुख कार्यक्रमांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम अनेक राबवून लोकांच्या मनातलं तेच जिल्हा पत्रकार संघ करत आलेला आहे. यापूर्वी जिल्हा पत्रकार संघाने ज्या एकल महिला आहेत त्या एकल महिलांसाठी आपण त्यांना मदत म्हणून उस्मानाबादी शेळीचं वितरण या केलेलं होतं. यासोबतच अनेक सामाजिक उपक्रम आणि सामाजिक बांधिलकी ठेवून जिल्हा पत्रकार संघाच्या माध्यमातून मागच्या अनेक वर्षापासून आपण जिल्ह्यात काम करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून मागील अनेक वर्षांपासून जी गणेशोत्सवाच्या दरम्यान उत्कृष्ट गणेश विसर्जन मिरवणूक स्पर्धा हा उपक्रम आपण चालवत होतो, त्याचं स्वरूप यावर्षी आपण बदललेलं आहे आणि या माध्यमातून एक नवीन आयाम आपण सुरू करत आहोत, धाराशिव फेस्टिवल, ज्या माध्यमातून धाराशिवकरांची एक सांस्कृतिक गरज आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
याच्यामधून आता तुम्ही हा जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे ह्याचं काय त्याला तिकीट वगैरे आहे का, मोफत आहे का, त्याचं कसं आयोजन कसं आहे?
धाराशिव महोत्सवामध्ये आपण जे कार्यक्रम ठेवलेले आहेत ते सर्वांसाठी मोफत आहेत, खुले आहेत आणि हे पहिलंच वर्ष असल्यामुळं धाराशिवकरांना सांस्कृतिक कार्यक्रमांची जी एक गरज होती की धाराशिवकरांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम धाराशिव शहरात होत नाहीत, तर ती गरज ओळखून जिल्हा पत्रकार संघानं पुढाकार घेऊन हा कार्यक्रम यावर्षीपासून आपण सुरू केलेला आहे. या कार्यक्रमाला धाराशिवकर मला वाटतं की निश्चितच प्रतिसाद देतील आणि आम्ही आवाहन करतो की जिल्हा पत्रकार संघाच्या या धाराशिव फेस्टिवलला सर्व धाराशिवकरांनी उपस्थित राहून प्रतिसाद द्यावा.
किती वेळ असणार आहे कार्यक्रम?
तेरा आणि चौदा सप्टेंबरला संध्याकाळी सहा ते नऊ अशा वेळेत आपण हा कार्यक्रम धाराशिव शहरातल्या नगरपालिके शेजारच्या नाट छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला धाराशिवकरांनी उपस्थित राहून सहकार्य करावं असं आवाहन मी या निमित्तानं करतो.
अच्छा, पत्रकार संघाचे अध्यक्ष होते देवीदास पाठक सर, त्यांची मुलाखत दाखवली. आता आपल्यासोबत पत्रकार संघाचे सचिव आहेत रवींद्र केसकर सर, स्वागत आहे तुमचं. पाठीमागे बॅनर लावलेला आहे आणि हा जो कार्यक्रम आहे धाराशिव फेस्टिवल पत्रकार संघाच्या वतीनं आयोजन करण्यात आले आणि प्रथमच होतंय. काय वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमामध्ये? कलाकार कोण येणार आहेत, कवी असणार आहेत, साहित्यिक असणार आहेत, नेमकं कसं स्वरूप असणार आहे?
खरं तर जेव्हा पत्रकार संघाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपण काय करता येऊ शकेल शहराच्या एकूण व्यापक सांस्कृतिक गरजेसाठी किंवा ती जी सांस्कृतिक भूक आहे सगळ्यांची त्यासाठी असा विचार झाला आणि सर्वानुमते ठरलं की आपण एक दोन तीन दिवसांचा फेस्टिवल आयोजित करण्याचा प्रयत्न करू. हा पहिलं वर्ष आहे. पहिल्या वर्षाला आपण एक राज्यस्तरीय निमंत्रितांचं कवी संमेलन आणि दुसऱ्या दिवशी एक सांगीतिक आविष्कार असलेला, खरं तर मराठमोळ्या ज्या अस्सल आपल्या परंपरा आहेत त्या भूपाळीपासून भैरवीपर्यंतच्या, त्याला भूपाळी ते भैरवी असा एक सांस्कृतिक आविष्कार असा दोन दिवसांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुम्ही वैशिष्ट्य काय असेल, कलाकार कोण असतील असं विचार, म्हणजे कवी संमेलनामध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या कलाकारांची जर नावं आपण पाहिली तर ती साहित्य क्षेत्रात, कवितेच्या क्षेत्रात महाराष्ट्रात सर्व परिचित असलेली नावं आहेत, महाराष्ट्राला नोन असलेली नावं आहेत. म्हणजे तुम्ही युट्यूबला, गुगलला सर्च मारलं तर यांच्या कविता लाखो लोक खूप आवडीनं ऐकतात. अशी सगळी मोठी आणि प्रतिथयश मंडळी आपण धाराशिवकरांच्या भेटीला बोलवलेली आहेत. खरं तर धाराशिवकरांसाठी ही दोन दिवसांची मेजवानीच आहे जी जिल्हा पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण आयोजित केलेली आहे. या मेजवानीचा लाभ सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे घ्यावा. निःशुल्क आहे सर्वांसाठी, छान बसण्याची व्यवस्था केलेली आहे, छान साऊंड सिस्टीम आहे, छान संगीत आणि लाईट व्यवस्था करण्यात आलेली आहे. दोन दिवस छान निखळ मनोरंजन व्हावं.
किती किती वेळ असणार आहे कार्यक्रम?
आपण वेळ दिलेली आहे संध्याकाळी सहा वाजता, सहा ते नऊच्या दरम्यान हे कार्यक्रम चालतील. म्हणजे तुम्ही कवी संमेलनामध्ये पहा, नारायण पुरी म्हणून छत्रपती संभाजीनगरचे आहेत, प्राध्यापक प्रशांत मोरे मुंबईच्या रुईया कॉलेजचे प्राध्यापक आहे, मोठी नावं आहेत. म्हणजे निलेश चव्हाण आहेत छत्रपती संभाजीनगरचे, यामिनी दळवी आहेत मुंबईच्या, अशी सगळी मोठी सेलिब्रिटी कवी मंडळी आहेत. आणि हा जो कार्यक्रम दुसरा सांस्कृतिक आहे, म्हणजे आपल्याकडे आपल्या ज्या मूळ परंपरा आहेत, म्हणजे गण आहे, गवळण आहे, बतावणी आहे, भारूड आहे, कडक लक्ष्मी आहे, भा पोवाडा आहे, शायरी आहे, म्हणजे या सगळ्या मूळ परंपरा आहेत आपल्या. म्हणजे पहाटे पि- पा- ते पिंगळा येतो, कुडमुड्या जोशी वाजवत येतो आणि रात्री आपली लावणीनं अं, दिवसाचा समारोप होतो. ते ओवी पासून सुरुवात करून लावणीपर्यंत असा सगळा तो सांस्कृतिक अं, कार्यक्रम असणार आहे. छान नाट्यगृहातच आपल्याला पहाटेचं दर्शन होईल, दुपारचे कार्यक्रम, अ, असं छान सांगीतिक अ, म्हणजे आपल्या ज्या मूळ हरवत चाललेल्या या सगळ्या लोकपरंपरा आहेत त्याचा हा रांगडा आविष्कार आहे. तो रांगडा आविष्कार आणि कवितेच्या माध्यमातून मग सामाजिक, राजकीय सगळ्या आजूबाजूच्या घडामोडींवरचं परखड, मिश्किल, तिखट, गोड, आंबट असं सगळं भाष्य आपल्याला.
तुम्ही तुम्ही पण कवी आहात तुम्ही, दोन लाईन या कार्यक्रमाबद्दल.
हो, काय मुळात अ, लगेच मला नाही सुचणार, पण एक गोष्ट सांगतो की कविता आपल्या अवतीभोवतीचं जगणं मांडण्याचा प्रयत्न करत असते. कवी एखाद्याला चिमटा घेऊन परिस्थितीची जाणीव करून देतो आणि इथं उणीव आहे असं लक्षात आणून दे- देण्याचा प्रयत्न करत असतो. तो काही ओरखाडा घेत नसतो. अशा सगळ्या कविता आपल्याला आता खरं तर ऐकायला मिळणार आहेत. म्हणजे अ, उदाहरणच द्यायचं झालं तर कुणी सिमेंट, कुणी माती, कुणी चिखल खाऊन घेतात आणि उन्हाळ्यात बांधलेले पूल पावसाळ्यात वाहून जातात.
क्या बात आहे.
अशा अनेक आजूबाजूला असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच कवी टिपतो आणि सांगतो. जे सर्वसामान्यांना बोलता येत नाही ते कवी बोलतो आणि पत्रकार बांधव सगळ्यांसमोर पोहोचवण्याचं काम करतो.
कवी
असा सगळा हा कार्यक्रम असणार आहे. मी आपल्या माध्यमातून धाराशिव शहर आणि परिसरातील सगळ्या रसिक श्रोत्यांना नम्र विनंती करतो की दोन दिवस चालणाऱ्या या पहिल्याच वर्षी आयोजित केलेल्या पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या धाराशिव फेस्टिवलचा लाभ घ्या. ही दोन दिवसाची मेजवानी खास आपल्या सगळ्यांसाठी आहे. सहकुटुंब या, कवी संमेलनाचा आनंद घ्या आणि त्यानंतरच्या भैरवी ते भूपाळी या दोन्ही कार्यक्रमांचा आनंद घ्या. शनिवार आणि रविवार दररोज सायंकाळी सहा ते नऊ छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह, नगर परिषद, धाराशिव.
धन्यवाद. बघा, पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि सचिव या दोघांची मुलाखत दाखवली मी. आता आपल्या धाराशिव शहरामध्ये प्रथमच धाराशिवमध्ये जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं हा एक मैफिलीचा अ, जंगी असा इथं कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाचा लाभ तुम्ही सुद्धा घ्यावा असं आम्ही तुम्हाला आवाहन करतोय. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.